हाय, हॅलो आणि नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ, शुभ सकाळ. तर आजपासून होणार आहे सुरुवात दिवाळी करायला, श्री गणेशा करायचा आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा गणपती बाप्पाचं आपण नाव घेऊन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग ओम श्री गणेशाय नमः, गणपती बाप्पा मोरया. आणि तुम्हा सगळ्यांना सर्वप्रथम हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय शंकर. तुमच्या आयुष्यात येणारा तुमचा प्रत्येक दिवस हा सुखाचा, समाधानाचा आणि खूप भरभराटीचा जावो अशी ही मा, मा मी महादेवांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते आहे. तर आज तुम्हाला या व्हिडिओमार्फत बघायला भेटणार आहे चकली कशी बनवायची ते. तर मग तुम्ही सगळेजण बघा हा व्हिडिओ न स्किप करता. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आता आपण चकल्या करायला घेणार आहोत, त्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे साहित्य ते तुम्हाला दाखवते. हे चकली भाजणीचं पीठ, भाजणी तुम्हाला दाखवलीच होती, तर हे इथे मी घेऊन ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आहे मीठ, आपली लाल मिरची पावडर काश्मीरी, पांढरे तीळ, तेल आणि इथे घेतला आहे ओवा. आता हे किती किती घेणार आहे मी ते पण तुम्हाला दाखवते. चला तर आता मी दाखवते बघा, हे पीठ आहे ना, हे किती घ्यायचं ते मी सांगते आता. तर ही मी वाटी घेतलेली आहे, तर मी या वाटीच्या प्रमाणाने हे पीठ मोजून घेणार आहे या परातीमध्ये. पहिले आपण हे सगळे साहित्य बाहेर काढूया, काय काय घेतलंय ते आपण. आणि इथे मी चकलीचा साचा पण घेतलेला आहे. चला आता या वाटीच्या मापाने आपण पीठ मोजायला चालू करूया. आता पीठ किती कसं घ्यायचं, दाबून दाबून नाही भरायचं, अगदी असं घेतलं ना, हे थोडंसं टॅप करायचं आणि पुन्हा एकदा थोडंसं वरती घ्यायचं, एकदम दाबायचं नाही, असं घ्यायचं एवढं. हे एक वाटी झालं. असं मी चार वाट्या घेणार आहे. अलगद असं प्रेस करायचं, एकदम जोरात दाबायचं नाही. हे बघा, ही झाली दुसरी वाटी. तर मी हे चार वाट्या या वाटीनी पीठ घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात घालूया. हे बघा, हे पीठ झालेलं आहे एवढं. आता मी सध्या पहिले ह्या चार वाट्यांचंच करणार आहे, नंतर मग परत लागलं तर करूया. पहिले चार वाट्याचंच दाखवते मी तुम्हाला. तुम्ही ह्या साईजच्या वाट्यासुद्धा घेऊ शकता, ही मोठी साईज आहे ना, ही वाटी पण तुम्ही घेऊ शकता घ्यायची असेल तर. पण मी आता ही सध्या छोटीच वाटीचं उकळ हे करते. हे उकळतं घेणार नाहीये बरं का, त्याच्यामध्ये उकड काढून करतो ना आपण, तसं करणार नाहीये. आता हे डायरेक्ट मी असं मळूनच करणार आहे. आता ह्या चार वाटी पिठाला आपण इथे एक वाटी एक चमचा मिरची पावडर घातली आहे, अजून थोडीशी म्हणजे दीड चमचा घातला मिरची पावडर. परत हे आहे तीळ. तीळ घ्यायचे. तीळ आता आपल्याला कसे लागतायत, जास्त पाहिजे तुम्हाला दिसायला हवे तर ते एवढे घाला. मी एक चमचा घातलेला आहे. त्याच्यानंतर ओवा घ्यायचा, एक चमचा असेल हा ओवा, एक चमचा ओवा आहे. हा असा हातावर असा चोळायचा आणि तो ह्याच्यामध्ये घालायचा आणि चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं. चवीप्रमाणे आता आपल्याला अंदाज असतोच, सहसा लागलं तर आपण नंतर वरतून मीठ घालू शकतो. साधारण अर्धा अर्धा पाऊण चमचा मी मीठ घातले. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित कालवून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. तर हे सगळं मिक्स केलं की नाही आपण, तर हे सगळं मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे तेल आहे ना, हे तेल कडकडीत गरम करून घ्यायचंय आणि मग ह्याच्यात घालायचं. चला तर आपण आता मी तेल गरम करायला ठेवते. हे तुम्हाला तर दाखवलंच मी आता. आता तेल किती घ्यायचं, तर आता मी चार वाट्या ते हे घेतलेलं आहे ना, पीठ चार वाट्या घेतलं होतं ना, मग पाव वाटी फक्त तेल घ्यायचं आहे. ठीक आहे. तर आता हे मी पाव वाटी तेल घेतलंय, ते मी आता इथे एका भांड्यात टाकलेलं आहे आणि ते मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आहे ना चांगलं कडकडीत गरम करायचं. तर आपण ज्या वाट्यांनी पीठ घेतलेलं आहे ना त्याच वाटीने पाणी पण घ्यायचं. आता चार वाट्या पीठ आहे ना, तर दोन ते अडीच वाटी पाणी, अडीच वाटी पाणी गरम करून ठेवा. दाखवते मी तुम्हाला. आता तेल होतंय गरम आपलं, हे बघा हे चांगलं कडकडीत झालेलं आहे तेल व्यवस्थित. हे बघा तेल कडकडीत झालेलं आहे. आणि आता हे पीठ आहे ना, या पिठावर आपण ते घालून घ्यायचं. आता ते पहिले मी ना असं त्याला हे करते, पसरवते पिठाला आणि मग त्या पिठामध्ये आपण ते तेल घालायचंय. पण गरम गरम हात घालायचा नाही बरं का, तेल चांगलं कडकडीत झालेलं आहे व्यवस्थित. हे बघा असं घालायचं पिठावर आणि हे ना सगळ्या पिठाला ना चोळून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. आता ते खूप गरम आहे नाही का, म्हणून आपण काय करूया, चमचा घेऊया. तर मी या चमच्याने हे पीठ पहिले सगळं असं मिक्स करून घेणार आहे. चमच्याने याला सगळं लावून घेतलेलं आहे मी पिठाला. आता काय करायचं, हे असं हाताने मिक्स करायचं. पीठ आहे ना हे असं असं करून ना, असं असं केलं ना की हातावर हात ठेवून असं चोळून घेतलं ना की सगळीकडे ते तेल, तेलाचं मोहन आहे ना ते सगळं आपल्या पिठाला लागलं जातं. चला तर मग आपण आता पाणी गरम करत ठेवूया.
तर आता मी ना ही आपण वाटीने पीठ घेतलं होतं की नाही, त्याच वाटीने दोन ते अडीच वाटी पाणी मी ठेवलेलं आहे या टोपामध्ये. ते चांगलं उकळून द्यायचं. मी तुम्हाला ना हे सगळं दाखवते बघा, जे मी सगळं भाजणीला काय काय चकलीची भाजणी कर केलेली आहे तो व्हिडिओ आहे. परत चकली कशा कशी आता बनवायची, काय काय प्र किती घ्यायचं ते सगळं मी ह्याच्यावर लिहिलेलं आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हे बघा दाखवलेलं आहे मी तुम्हाला. चला तर हे हे बघा आता तसं व्यवस्थित असं पाणी गरम झालेलं आहे, दिसतंय तुम्हाला बुडबुडे आलेले आहेत खालती. इतपत पाणी गरम करायचं. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आहे आणि आता हे पाणी मी थोडं थोडं करून या पिठामध्ये टाकणार आणि एकदम जास्त सगळं नाही ओतायचं, अगदी थोडं थोडं करून मळायचं. दाखवते चला. त्याच्यामध्ये पाणी घालूया. पीठ छान झालेलं आहे, कलर पण पिठाला खूप सुंदर आलेला आहे. आता असं थोडं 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 पाणी ना आपण त्याच्यामध्ये टाकायचं, पण गरम आहे ना पाणी, मग हात नाही घालायचा. मग आपण ना आपण चमच्याने पहिले असं मिक्स करून घ्यायचं. असं जास्त एकदाच ओतायचं नाही पाणी, नाही तर मग ते होणार पातळ. अशा चकल्या करून बघा एकदा, याला तेल नाही लागत, जास्त तेल राहत नाही या चकल्यांमध्ये. कलर खूप छान आले हा, एकदम मस्त आले. आता पहिले ना आपण मळून घेऊया पीठ, किती लागतंय पाणी ते बघूया. पहिले याचा गोळा करून घेते नाही का. चांगलं असं मळून घ्यायचं व्यवस्थित छान. लागलं तर पाणी घ्यायचं हाताला थोडं थोडंसं, पण सहसा ना सुरुवातीला एकदम घट्टच मळा. तर आता हे इतपत माझं झालेलं आहे. हे बघा, हा मी एवढा गोळा करून ठेवलाय. आता मी हा ना थोडा वेळ असाच झाकून ठेवणार आहे, जरा वेळ दहा मिनिटं तरी, म्हणजे ते चांगलं जरा मुरू दे म्हणून मी ते थोडा वेळ आता झाकून ठेवते. आहेत तर आपण बघूया. हे बघा, आता हे पीठ असं आहे, ते अजून व्यवस्थित असं झालेलं नाही, चिरा पडताय दिसतंय. आता आतल्याला ना ते पाणी परत मळायचंय. आता हे बघा, मी याच्यामध्ये ना पाणी कोमट करून घेतलेलं आहे थोडंसं. आता आपण त्याच्यात हे ना असं मळायचं, खूप जोर देऊन चांगलं मळायचं छानपैकी, म्हणजे त्याला ना अशा चिरा नाही पडणार. हे ना तीळ पण छान दिसत आहेत व्यवस्थित. हे बघा तीळ किती छान दिसत आहेत बघा. करते दोन गोळे करते, म्हणजे एका टायमाला एक गोळा राहील. आणि आता हे गोळा आहे ना हा मी झाकून ठेवते.
आणि आता हा थोडं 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 करत ना हाताला पाणी घ्यायचं आणि हा चांगला असा ना मस्त सॉफ्ट, एकदम पातळ नाही करायचं, आपल्या हाताच्या ह्याच्याने ना व्यवस्थित मळून घ्यायचा, म्हणजे आपल्या चकल्या तुटणार नाहीत असा. ठीक आहे. तर बघा मी जरा आता व्हायला चालते थोडं थोडं, जेवढं मी पाणी घेतलं होतं ना अडीच वाटी, तेवढं बरोबर याला लागलेलं आहे. तर मी थोडा वेळ दहा मिनटं ते ठेवलं होतं पीठ, छान झालेलं आहे व्यवस्थित. हे बघा, तर बघूया जरा चिरा पडतायत का एकदा. हे बघा, असा गोळा करायचा, असं दाबून बघायचं, अजिबात साईडने अशी चीर जात नाही. नाहीतर तुम्हाला मी मगासचं पीठ दाखवते थांबा. जे पीठ मळलेलं नाही आहे ना हे ते पीठ आहे. ह्याला बघा, ह्याला असं लगेच चिरा जात आहे, तर ह्याला जात नाही आहे, म्हणजे आपलं पीठ रेडी आहे. चला तर आता आपण चकल्या करायला घेऊया. तर आता मी हा साचा घेतलेला आहे ह्याला, तर ह्याच्यामध्ये मी घालते. त्याला काय मी तेल वगैरे लावलं नाही आणि एका टायमाला ना असे तुकडे तुकडे करून घालायचे नाही साच्यामध्ये, एकदाच बसेल असं गोळा करायचा, तुकडे तुकडे करून घालायचे नाही, कारण की मग त्याच्यामध्ये हवा भरते म्हणून. आता मी हे असं दाबून व्यवस्थित भरलेलं आहे आणि आता हा साचा बंद करायचा आणि आता आपण चकल्या करायला घेऊया. चला आता आपण मी या डिश घेतल्यात, या डिशच्या मागच्या साईडला मी चकल्या करणार आहे, तर दाखवते तुम्हाला. चला तर हे बघा, आणि एकीकडे मी तेल सुद्धा तापायला ठेवलेलं आहे. बघूया आपण होत आहेत का चकल्या आपल्या व्यवस्थित न तुटता. तर अगदी साचा एकदम वर धरायचा नाही, खाली धरायचा. हे बघा व्यवस्थित चकली होते, तुटलेली नाहीये. आता दुसरी दाखवते मी. एकदम मोठ्या नाही करायच्या, तीन, आणि एकदम चिकटून चिकटून पण नाही करायचं, जरा थोडीशी किंचित गॅप ठेवायची. ह्या दोन झाल्या, आता ही तिसरी याच्यावर करते, तोपर्यंत आपलं तेल पण तापेल. अशा तीन पेढ्या, तीनच राऊंड घेते मी. आणि नंतर काय करायचं, हे थोडंसं ना लूज करायचं, म्हणजे ते आपण इथून बाहेर येतंय ना ते येणार नाही. तर आपण तेल तापलंय का ते पण बघायचंय, बघूया चला तेल तापलंय का व्यवस्थित. एवढूसा तुकडा टाकून पहिले मी बघते तेल तापलंय का.
तेलाने ताव धरला ना की बरोबर व्यवस्थित अजून थोडंसं, हां थोडं गरम व्हायला पाहिजे तेल. तर टाकते मी याच्यात. असं बबल्स यायला लागले ना म्हणजे आपल्याला तेलाने चांगल्यापैकी व्यवस्थित ताव धरलेला आहे. चला आपण चकल्या टाकूया. चला आता आपण चकल्या टाकूया, बघूया कशा होत आहेत. ही बघा पटकन अशी वर आली. तर मी सुरुवातीला या तीनच टाकणार आहे, बघते. ॲक्च्युली कलर जरा जास्तच झालाय वाटतं लाल. आता ह्या व्हायला आल्या ना का मग पुन्हा आपण डिशवर करून घ्यायच्या. तोपर्यंत गॅसची फ्लेम आहे ना मीडियम करून ठेवायची त्याच्या चकलींना. ठीक आहे, थोड्याशा होऊ द्यायच्या दोन मिनटं, दोन सेकंद, आणि मग त्या उलटायच्या. तर त्या झालेल्या आहेत, हे बघा पटकन अशा. बघूया पलटी मारून. हम्म, झाल्यात, व्यवस्थित झाल्यात, नाही तुटत आहे, अजिबात सुटलेल्या नाही आहेत बघा, व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची, फास्ट ठेवायची नाही. फास्ट ठेवली तर तुम्ही त्या वरतून होणार आणि आतून होणारच नाहीत चकल्या. आणि चकल्या पण सारख्या उलट्या पालट्या उलट्या पालट्या करायच्या नाही. तर ती त्याची बघा बुडबुड्या पण आतमध्ये यायच्या कमी झालेल्या आहेत, म्हणजे आता चकल्या आपल्या व्हायलेल्या व्हायलाच आलेल्या आहेत. तर बारीक गॅस ठेवला आहे मी, एकदम मोठा नाही आहे, फास्ट नाही आहे गॅस, कमीच आहे गॅसची फ्लेम. तर दुसरी बॅच पण मी तुम्हाला दाखवणार आहे तळून. जास्त मोठ्या नाही केल्यात मी चकल्या, काटे पण सुंदर आलेत त्याला. आता हे बघा याच्या बुडबुड्या यायच्या कमी झालेल्या आहेत. परत एकदा पलटी मारून घेऊया त्याला. कलर पण चकलीचा छान आलाय बघा. जास्त करायच्या नाहीत, अगदी बारीक गॅसवर बारीक फ्लेमवर करून घ्यायच्या. आता मी काय करते, मोठ्या ताटातच घेते, या डिशवर नाही घेत, पटापट म्हणजे चार चार पाच पाच होते. मोठी मोठं घेतलंय ना भांडं म्हणून. बुडबुड्या पूर्णपणे कमी झालेल्या आहेत आणि आता मी चकल्या काढते आहे त्या, कारण जास्त वेळ ठेवायच्या नाही, कारण त्या आपण तव्या ह्याच्यातून काढल्या ना जरी तरी मग त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते आणि मग त्याचा कलर ना एकदम डार्क होऊन जाते. हे बघा अजिबात चकली तुटलेली नाही, सुटलेली नाही, सगळीकडून अशी व्यवस्थित झालेली आहे. तर आपण या ह्याच्यातच ठेवूया, या जाळीमध्ये. त्याचं जरा तेल व्यवस्थित निथळून देऊया आणि बाकीच्या आपण चकल्या आता टाकायच्या. तर गॅसची फ्लेम थोडीशी थोडीशी किंचित मोठी करायची आणि आता या दुसऱ्या चकल्या पण आपण टाकून घेऊया. तर मी या तीन टाकल्यात. हे बघा मी असं दाबून घेतलंय.
चांगल्या ती चार ते पाच चकल्या राहिल्यात त्याच्यामध्ये व्यवस्थित. हे बघा, आता आजी आणखीन एक टाकते मी, मध्ये टाकते व्यवस्थित. आता हे बघा, ह्याच्या पण आता मस्त बुडबुड्या कमी झाल्याच आलेल्या आहेत. आता मी त्या थोड्याच वेळात काढते. पण आमची आता विधी आलेली आहे इथे टेस्ट करायला, चकल्या कशा झाल्या बघ गं, खाऊन दाखव कशा झाल्या चकल्या.
वाव, वास.
अरे वा, आवाज येतोय कुरकुर कुरकुर. दाखव दाखव परत परत एकदा दाखव.
यार, मला चकली खूप आवडते यार.
बघितलात कसा आवाज आला मस्त कुरकुरीत.
मला चकली खूप आवडते.
कशी टेस्ट झाली आहे सांग बघू.
मस्त एकदम.
शिजले ना व्यवस्थित आतमधून, नरम बिरम नाहीये ना? थोडी थंड झाल्यावर अजून कुरकुरीत होईल ना. हे बघा चकल्या आमच्या किती छान झालेल्या आहेत, कलर पण एकदम मस्त आलेले आहे. विधी आता चांगल्या कशा छान रिव्ह्यू दे मला एकदम, कशा लागतायत टेस्ट, मीठ वगैरे.
सो मी सगळ्यावरती एक एक रिव्ह्यू देते. हा, पहिले क्रंच.
हा
आवाज येतोय. So
कडुम कडुम आवाज कसा येतोय,
crunch wise ten on ten, taste पण टेन ऑन टेन. इतकी क्रिस्पी बनली आहे आणि साईज पण परफेक्ट आहे आणि चकली माझी फेवरेट आहे.
कलर? चल तर मग खा तू आता मस्त.
मस्त एकदम. Please like, share, comment for more दिवाळीवाले फराळ vlogs to Shipra's vlogs. Bye.
Thank you. तर विधीने आमच्या तर तुम्हाला दाखवलंच आहे कशा झाल्या, तर आता मी तुम्हाला दाखवते पुन्हा. ही बघा, अजिबात चकलीला तेल ना राहिलंच नाही, व्यवस्थित ड्राय आहेत एकदम. हाताला दिसतंय का तुम्हाला? अजिबात तेल राहिलेलं नाही आहे. आणि आता मी तोडून दाखवते. ही बघा किती छान खुसखुशीत अशी चकली झालेली आहे मस्तपैकी, किती छान दिसते ना. कलर पण खूप अप्रतिम आलेला आहे आणि टेस्ट पण खूप छान झालेली आहे. चला तर मी आता सगळ्या चकल्या अशाच तळून घेते. सगळ्या चकल्या झाल्या की तुम्हाला पुन्हा दाखवते. तर मंडळी आता मी पुन्हा एकदा उकळतं घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं छान मळून घेतलं. उकळतं नाही घेतलं, सॉरी उकळतं बोलली म्हणजे मी तुम्हाला या आधी दाखवलं ना की कसं घ्यायचं व्यवस्थित सगळं चार वाट्यांचं प्रमाण, तसंच मी एकदा पुन्हा घेतलं, कारण मी पहिल्यांदा छोट्या वाट्यांचं घेतलं होतं. आता थोडीशी मोठी वाटी घेऊन मी पुन्हा एकदा ते प्रमाण घेऊन आता हा गोळा व्यवस्थित असा हे केलेला आहे. बघा किती सॉफ्ट झाला, अजिबात शिरा कुठे पडत नाही, असा छान व्यवस्थित असा मळायचा तो व्यवस्थित. आणि आता मी तो भरते, म्हणजे माझी ए पहिले मी तुम्हाला दाखवलं ना ते छोट्या वाटीचं, त्या वाटीच्या ह्याच्याने माझे दोन गोळे झालेले. आणि आता ह्या वा-, जरा थोडी मोठी वाटी घेतली त्याच्याने एवढे म्हणजे तीन गोळे झालेले आहेत. तर आता मी पुन्हा त्या माझ्या झाल्या दोन गोळ्याच्या चकल्या, छान झाल्या, कुरकुरीत कुरकुरीत झाल्या अगदी मस्तपैकी. आणि आता ह्या गोळ्याच्या करते, पण त्या थोड्याशा जास्त लाल झाल्या आणि आता ह्या थोड्या मी कमी लाल केल्या, कारण त्या थोड्या तिखट केल्या, मला तिखट हव्या होत्या म्हणून, आणि ह्या थोड्या कमी तिखट केल्या. चला आता मी ह्या भरते साच्यामध्ये, पटकन साच्यामध्ये भरून घेऊया. हे बघा, असा व्यवस्थित हवा राहिली पाहिजे नाही याच्यामध्ये, असा व्यवस्थित हा गोळा एकदम दाबून भरून घ्यायचा आणि ह्याला पॅक करायचा. हे बघा असा. चला आता मी गॅस पेटवलेला आहे. आता आपली पुन्हा ही जवळजवळ थर्ड बॅच म्हणायला पाहिजे चकल्यांची. आता मी ही थर्ड बॅच करायला घेतली. अगदी व्यवस्थित होत आहेत, तुटत नाही आहेत अजिबात. हे बघा, अजिबात तुटलेली नाही आहे, छान व्यवस्थित झालेली आहे. अशी आता मी हळूहळू एकदम वरती नाही धरायचा हं साचा, एक खाली धरायचा व्यवस्थित असा. एकदम वर धरला ना का मग ती तार तुटून जाते. सो ती अशी एकदम खाली धरायची आणि एकदम मोठ्या मोठ्या नाही करायच्या. तीन तीन वेळा गुंडाळे आले, तीन फेऱ्या मारल्या की बस होतात. तर आता हे सारखं बाहेर येत आहे ना, मग काय करायचं, हे उलटं फिरवायचं, मग ते ते बाहेर यायचं थांबतं. ठीक आहे. आता तेल तापलं ना की मी तळायला घेते. आणि तर बघा आपलं तेल ना आता छान असं तापलंय. हे बघा मी थोडंसं टाकलेलं चकलीचा तुकडा, तर तो चांगला पटकन असा वरती आला. तर आपण त्याच्यामध्ये आता चकल्या सोडून घेऊया. हे बघा, एक सोडली, तर ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी आणि ही पाचवी. आता मी या पाच चकल्या सोडल्या. सोडल्या ना का लगेच गॅसचा फ्लेम ना मीडियम करायचा, एकदम फास्ट असतो ना तो मीडियम करायचा. ताटामध्ये ते सगळं प्रमाण ता पीठ टाकलं, चार वाट्या पीठ टाकलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलं, ओवा टाकला, तीळ टाकले, आपली लाल मिरची पावडर टाकली आणि चार वाट्यांना तेल किती घ्यायचं, त्याला पाव वाटी तेल घ्यायचं आणि आपली तेलाची पळी असते ना ती दीड पळी घ्यायची. असं समजलं तुम्हाला? म्हणजे चार वाट्यांना पाव वाटी तेल एवढं त्याच्यामध्ये मोहन घालायचं आणि ते सगळं मस्त हाताला घासून घासून चोळायचं. गरम पाणी करायचं एक साईडला कडकडीत, आणि कडकडीत गरम पाणी झालं की ते त्याच्यामध्ये घालायचं. आता हे बघा, आता माझी ही थर्ड बॅच आहे. हे आता मी परत एकदा तुम्हाला म्हटलं ना, पुन्हा पीठ मळलं, ते पीठ माझं संपलं, कारण त्या खूप तिखट थोड्याशा केल्या आणि या कमी तिखट केल्यात मी, म्हणून दोन बॅचच्या केल्या मी. तर दाखवते तुम्हाला मी तिखट माझ्या त्या लाल लाल किती छान लाल झालं. ह्या बघा कलर सुंदर आलाय त्याला, अगदी लाल. आता ह्याच्यामध्ये ना कॅमेरामध्ये जरा कलर वेगळा दिसतोय, पण ॲक्च्युअल कलर खूप सुंदर आलेला आहे. दाखवेन मी तुम्हाला सगळ्या झाल्यावर. तर हा आता या बघा या तळत्या. आता मी खूप बारीक फ्लेम ठेवले बघा, एकदम बारीक फ्लेम ठेवले आणि या बारीक फ्लेमवरच आपण त्या व्यवस्थित तळून घ्यायच्या.
तर मंडळी आता माझ्या चकल्या झालेल्या आहेत बनून, दाखवते मी तुम्हाला. दोन प्रकार, दोन प्रकार म्हणजे मी दोन कलरच्या केल्या, एक जास्त तिखट केल्या आणि एक कमी तिखट केल्या. तर आता मी दाखवते तुम्हाला. त्या बघा, या आहेत जास्त तिखट, थोड्याशा जास्त लाल झाल्यात त्या आणि थोड्याशा तिखट पण झाल्यात, तर थोड्याशाच केल्या मी. आणि या कमी तिखट झाल्या. हा बघा कलर किती सुंदर आलाय ना, आणि क-, चकली झाली आहे, खूप सुंदर चकली झाली आहे. तुम्हाला दाखवते मी एक तोडून. ही बघा एकदम कुरकुरीत झाले. आवाज दाखवू का? हे बघा आवाज बघा. हम्म, आवाज दाखवते, जवळून दाखवते, आवाज बघा. हम्म, आवाज किती छान येतोय ना, एकदम कुरकुरीत झाल्या चकल्या, क्या सुंदर झाल्या आणि टेस्ट पण खूप छान झालेली आहे. मी खाऊन बघते. खूप छान झाल्या चकल्या, टेस्टला पण, या पण खूप छान झाल्या, फक्त थोड्याशा तिखट झाल्या बस. आणि ह्या पण खूप छान झाल्या. तर तुम्हाला मी जे सगळं प्रमाण सांगितलंय ना, परफेक्ट प्रमाण आहे ते, इथलं तिथे करू नका. जर तुम्हाला चकल्या माझ्या दाखवलेल्यानुसार करायच्या असतील, माझ्या प्रमाणानुसार करायच्या असतील तर तुम्ही माझा व्हिडिओ बघा. याच्या आधीचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकला होता, तो भाजणीचा टाकलेला, तर माझा भाजणीचा व्हिडिओ पण बघा. तशा त्याप्रमाणे भाजणी करा, त्या प्रमाणात करा सगळे साहित्य घेऊन. आणि तसंच मी आजच्या या चकल्यांचं तुम्हाला कशा बनवायच्या, त्या मी उकळत उकड न काढता केल्या, त्या कशा करायच्या ते तुम्ही बघा, दाखवलेले आहेत मी या व्हिडिओमध्ये, ते सगळं बघा तुम्ही. तसंच हे पण समप्रमाण तेच दाखवलेले आहे. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा त्याचं सांगते बरं का. तर आपण पीठ बनवलं, जवळजवळ माझं पीठ दळून आलं दोन किलोचं, बरोबर. नंतर मी दुसऱ्या एका वाटीने, म्हणजे तुम्ही तुमच्याकडची कुठलीही वाटी घ्या, त्या त्याच वाटीचं सगळ्या ह्याच्यात सगळ्या ह्याचं प्रमाण घ्यायचं. तर चार वाट्या पीठ, ठीक आहे, चार वाट्या पीठ, त्याच्या पाव वाटी तीच वाटी घ्यायची आणि त्याची पाव वाटी तेल घ्यायचं. चार वाट्या पीठ, पाव वाटी तेल, त्याच्यानंतर आपलं लाल तिखट दोन चमचे, तुम्हाला तिखट तुमच्या आवडीनुसार किती पाहिजे ते घालू शकता. त्याच्यानंतर दोन चमचे ओवा, दोन चमचे आपले तीळ साधे, परत चवीनुसार आपलं मीठ. आणि मोहन घालताना पीठ हे आपलं तेल आहे ना अगदी कडकडीत गरम करायचं, छान व्यवस्थित असं कडकडीत गरम केलं ना तुम्ही तेल तर एकदम सुंदर अशा चकल्या होतात, खुसखुशीत होतात, एकदम छान लागतात, कुरकुरीत झालेल्या आहेत, अगदी खमंग झालेल्या आहेत. कारण की माझी भाजणीच खमंग झाली होती फार, त्याच्यामुळे चकलीची टेस्ट ही खूप अप्रतिम झालेली आहे.
सो तुम्ही माझ्या या दाखवलेल्या सगळ्या प्रमाणानुसार, माझ्या रेसिपीनुसार, या चकलीच्या रेसिपीनुसार तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि असंच माझे व्हिडिओ तुम्ही स-, सगळे बघत राहा, न स्किप करता बघा बरं का. आणि माझा हा आजचा व्हिडिओ चकलीच्या रेसिपीचा तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपवते. माझ्या या चकल्या झाल्या, तशा अजून आहेत करायच्या, पण मी जयला पण मला पाठवायच्या होत्या म्हणून मी या एवढ्याच केल्यात आत्ता, बाकीच्या सगळ्या मी नंतर करणार आहे. पण तसंच सेम दाखवले तशाच करणार आहे, कारण की त्याच्यामुळे ना हाताला अजिबात तेल नाही आहे बघा, माझ्या दिसतंय अजिबात तेल नाही राहिलेले आणि इतकी खमंग कुरकुरीत चकली झाली आहे बघा, हे की नाही. आता माझ्या या व्हिडिओ नंतर ना तुम्हाला रव्याचे ओल्या नारळात ओला नारळ घालून र-, पाकातले लाडू करणार आहे, त्याची रेसिपी तुम्हाला याच्यानंतर बघायला भेटणार आहे, तर तीही तुम्ही एन्जॉय करा आणि नक्की बघा. आता तुम्ही मी जसं हे प्रमाण दाखवलं ना, ह्या प्रमाणाप्रमाणेच तुम्ही करून बघा आणि नक्की मी तुम्हाला खात्रीशीर सांगते की तुम्हाला नक्की ह्या चकल्या आवडतील केलेल्या. आणि, अ, जसं मी प्रमाण तुम्हाला सांगितलंय ना तशाच प्रमाणात करा. चला तर तुम्हाला मी दाखवलेच आहे, बघा तुम्ही, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. नाही कळलं तर पुन्हा पुन्हा बघा, मागे जाऊन परत बघा, रिवाइंड करून बघा, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. चला तर मी आजचा व्हिडिओ हा इथेच संपवते. पुन्हा भेटू आपण नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय शंकर.